श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून खंडोबाची नवरात्र सुरू होते आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला संपते. हा उत्सव मणिमल्ल राक्षसांच्या वधाचे स्मरण म्हणून साजरा करतात. कुलदैवत खंडोबा हे महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांचे, विशेषतः शहाण्णव कोळी मराठा आणि बलुतेदार समाजाचे कुलदैवत आहे. शंकराचा ते अवतार मानले जातात. खंडोबाची पूजा शिवलिंग, चतुर्भुज मूर्ती आणि पत्नी म्हाळसा यांच्यासोबत केली जाते. घोड्यावर बसलेल्या खंडोबाची मूर्ती आणि सोबत कुत्रा व घोडा पूजनीय आहेत. या महिन्यात देवघरात खंडोबाचा टाक ठेवून नवरात्र बसवतात. देवाची स्वच्छता, घासपूस करून कापूर चंदन मिश्रित पूजा करतात. हा महिना आध्यात्मिक शुद्धीसाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी शुभ मानला जातो. थोडक्यात, मार्गशीर्ष महिना खंडोबाच्या भक्तीसाठी आणि त्यांच्या दैवी लीलांचे स्मरण करण्यासाठी महत्त्वाचा आहे, ज्यात चंपाषष्ठीला विशेष महत्त्व दिले जाते. खंडोबाची तळी उचलताना सदानंदाचं येळकोट, भैरवनाथाचे चांग भले, जय मल्हार असा जय जयकार करतात आणि हा विधी तळी भरण म्हणून ओळखला जातो. त्यात तीन वेळा तळी उचलून देवतेला नमस्कार केला जातो. हे महाराष्ट्रातील कुलदेवतांच्या पूजेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तळी उचलताना म्हटले जाणारे प्रमुख उद्गार: सदानंदाचा येळकोट येळकोट, भैरवनाथाचे चांग भले, जय मल्हार, उदो उदो. काही ठिकाणी हर हर महादेवही म्हटले जाते. तळीभरण विधीची प्रक्रिया म्हणजे एका ताम्हणात विड्याची पाने, सुपारी, खोबरे आणि भंडारा ठेवतात. पाच पुरुष विषम संख्येत तीन किंवा पाच एकत्र येऊन हे ताम्हण उचलतात आणि सदानंदाचा येळकोटचा गजर करत ते वर खाली करतात आणि देवाची स्तुती करतात.